जब तक स्वराज की आग जलती रहेगी, ये धुआं भी उड़ता रहेगा शंभू.
आईला आपण खालतूनच बघतोय. हे असं वाटत होतं ना, खूप भयानक म्हणजे परिस्थिती होती ते पहिल्याच्या काळामध्ये. जेव्हा शंभूराजे होते ना तेव्हा आपण खरोखर म्हणजे ज्यां त्यांनी एवढं सहन केलं ना आपल्यासाठी, ते कोणीच करू शकत नाही. आणि कारण की त्यांचं डोळे, जीभ वगैरे सगळं काय काढताना म्हणजे जसं दाखवलं, जसं इतिहास आहे ना तसं पूर्ण का नाही आपण लवकर इतिहास वाचायला बघत नाही. मात्र तुम्ही मूवी तर दोन तीन तास बघूच शकता.
तर
भूषणला उपास आहे, त्याच्यामुळे भूषण जेवत नाही. मात्र आपण घेऊ जेवण करून.
मी व्हेज खातो.
भूषणला भाजी दे ग वहिनी.
कारले भाजी खाणारस तू?
भूषण कर ना, मी नाही.
म्हशीला तिथं कारल्या भाजी डाळ होतोय का?
हा, दाल भात खाईल मी.
हा का?
तुम्ही नाही खात?
आणि काय केलं काय ना
काय खाताय तुम्ही? <laughs> गेम पलटी करताय.
मी कसं खातो?
भारी.
बाबू टोप दे एक कोट्याचा.
आता आमच्या आई बघ कसं पोचे खाऊन. आई तुला सकाळी पण पोचा नाही खाला ना का?
मला पक्का मोठा पोचायचा डोका वाटतंय.
याला लय आवडतं पोचे.
मोठ्या ना भेटला अजून.
तू बाहेर कुठे गेला तुला येत लागतं, तू याचीच आठवण काढतो ना. हे भेटत नाही कुठं बाहेर.
आवडतं मला. आंबा टाकायला पाहिजे, अजून मजा आली असती. हा आंबावाला
ही मांजर नाही खात का रे तुमची नॉनव्हेज?
बघा कसला दोन दोन ताट घेतो.
हा,
नको रसा घ्यावं.
तुम्ही नाही खात मच्छी का?
मंगळवार मंगळवारला
आईला पण उपास होतो सारखा.
हा का? यो बोलतो मंगळवारचा उपास असतो बाहेर, सगळ्यांना सांगताय.
आईला उपास असतो. जेव. तर हे गाईज, गुड मॉर्निंग, अरे गुड आफ्टरनून. सो लेट झालं थोडं, तर मला वाटलं आता मॉर्निंग झाली. माझी तर मॉर्निंग झाली. किती वाजले आता? एक वाजून अकरा मिनिटं झालेत. आई पण आता चालली. आता आम्ही जेवायला बसतोय. मला पण जायचं आज. तर तुम्हाला माहिती आहे छावा मूवी रिलीज झालाय. वहिनीला तर जायला नाही होणार नाही. हे जातील यांचं यांचं, मी तर चाललोय. भरपूर एक्साइटमेंट आहे ही मूवी बघण्यासाठी मी तर, कारण की भरपूर जणांचे रिव्ह्यू बघितलेत मी. भरपूर जण रडतात वगैरे म्हणजे हा मूवी बघितल्यानंतर, कारण की याच्यामध्ये पूर्ण इतिहास साक्षात केलेला आहे पूर्ण या मूवीमध्ये. तर मी पण तुम्हाला प्रत्येकाला सजेशन करेल की हा मूवी बघायला जावं. पहिलं तर मी चाललोय, बघूयात कसा आहे मूवी. मी तुम्हाला नक्कीच रिव्ह्यू देईल कसा वाटला काय वाटला. फर्स्ट टाइम असा मूवी बघायसाठी चाललोय ज्याने पूर्ण इतिहास आहे या मूवीमध्ये. बाबा पोचे आणले ना. आई कोणला आणले? बघला का मला आणले. तुला तीन तीन पोचे थोडी दे नाही.
मी पोचे खातच ना तर मला डोका वाटतंय.
चला, आईने माझ्यासाठी आणले जेवण मारून.
बाबू तू कुठं बसशील?
इथं खालती का का कळला?
बच्चा पाहुणे म्हणून कपडे.
आता लगेच येतील पाहुणे.
ये पटकन यायला मग बस बस असू दे बस.
चला जेवण करून घेऊ. आज तर पोचे लय दिवसांच्या खाता मी असं वाटतं मला.
नवा
एकच हप्ता झाला पोचे खाले नव्हते एकदम. खत आई गाबोलीम भरलेलं ना भेटत का ग पोचे?
नाही ना बाबा, आता गाबोलीचं ना असंच पोचे भेटतात.
मला गाबोलीम भरलेलं पाहिजे.
गाबोलीचं पण नाही भेटत तर मोठं पण नाही भेटत, पक्क मोठं लागतात.
याच्या अशा
या डोका घाल माझ्या इथे.
मोठा आहे मग बघू आई कधी आणते मोठे तेव्हा तुम्हाला दाखवीन.
हा.
आता बारीक बारीक आहेत. चला जेवण करून घेऊ. गाईज मूवी बघायला जायचं होता पण हे भूषण मला लय लेट झाला. कामावरनं आता आलाय तो दोनला परफेक्ट आणि दोनची मूवी होती. आता वाजला अडीच. हे बघ दोन चौ चौदा झाले, दोन चौदा झाले नाही आता आलाय बघा. बस ना, काय माणूस आहे रे जनावर. खरोखर माझा दिमाग आउट व्हायला लागला तुझ्यावरती.
तू फोनवर बोलत बोलत पुढे निघून जातो आणि मला बोलतो का काय राव तू बी.
काय मेंटल माणूस असेल खरोखर. दोनचा मूवी होता, अर्धा तास लेट झाला. आता कसं मजा येईल बघायला? येईल का मजा सांग ना यार.
मग काय नाही येईल मजा बाई.
पहिला स्टार्टिंग पासून बघायचा होता यार.
मग तू उशीर केला, मी थोडी.
चुत्ता कामावले लवकर ये बोललो तर चित्ती हरका करतो रे खरं तू.
असं नसतं ना भाई.
का यार लोकांचं काम का करतो मग?
मग कोणाचं करू, घरचं?
हा मग घरचे काम करायचे.
का पन्नास रुपये.
भाई पैसे नाहीत प्लीज सोडशील?
कुठला?
डोंबिवली कोलेगाव. आईला सोडला. Thank you बाबा, thank you, love you.
माझं नाव सांग, महेश.
हा महेश बोलते, महेश बोलते भाई. सांगितलं नाव सगळ्यांना समजला. पन्नास वाचवले महेश भाईने. Thank you. गाडी लावून घेऊ.
डायरेक्ट पन्नास रुपये.
अरे लेट टाइम झाला बघ ना. दोनचा शो इथं वाजला अर्धा तास लेट.
अरे काय नाही, आता ट्रेलर आहे भाई.
ट्रेलर का अर्धा तास लेट केला? कुठे लावू?
महेश भाई हे आपलाच माणूस आहे पण चला.
महेश भाई बोलते. आईला कशी गाडी लागन इथे?
डायरेक्ट सरळ टाक, राईट मार, मागे राईट टर्न येऊ दे पटापट.
बघ तिकडं. चल चल उतर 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 उतर.
दोघं
आम्ही छावा मूवी बघण्यासाठी आलो. आता लिफ्ट मध्ये आहोत, जाऊयात वरती. ऑलरेडी लय लेट झाला. दोन ट्रेलर कसला मूवी चालू झाली खपला आला.
आताशी ट्रेलर आहे भाई. नाही खूप टाइम आहे.
लेट केला यार, लय लेट केला याने.
कोणी थोडी
तुम्ही
लाजले वाटत तुला.
कसले रे?
मला लबाड लावून टाकलं.
नाही बिलकुल नाही. चला ठीक. थर्ड वरती का मग पक्का?
लय रोखला त्याने असं.
त्याने कंट्रोल केला का?
बाय. हा
अरे यार तोंडाला का लावलाय सर सगळं?
सर्दी झाली तुला, सर्दी नको व्हायला म्हणून.
हा बरं, माझी काळजी करत जा असेल.
सर्दी खोकला झाली.
चला भाई पटापट.
सगळ्यांची काळजी असते. तर गाईज फायनली आम्ही लवकर घे.
तिकीट माझ्या फोन मध्ये आहे का रे? हा थांबा आता पटापट तिकीट दाखवूया त्यांना.
बघू शकता तिकीट नगर. हा इथं टाकू डायरेक्ट. चला
हे भावा घे पटापट, लय लेट झाला.
कसा राहील
हे लवकर लवकर जाऊ. कुठं जाऊ?
चेक कर ना.
किती मध्ये जाऊ?
नंबर फोर में जाइए।
और कितना नंबर पे समझता क्या? हम लोग ने कभी बुकिंग नहीं किया रे.
ये सोलह नंबर और पंद्रह है, जे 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 सोलह जे पंद्रह, मैंने पंद्रह सोलह।
डी है क्या क्या है?
सर वीडियो बनाना बंद करें आप।
हाँ बंद है.
आणि ही मूवी मला सोडायची नव्हती, पण थोडीशी लेट झाली. चालू झाली. मी गॉगल घालून कुठं आल्या? आता चालू झाली. आईला आपण खालतूनच बघतोय. आता चालू झाली.
जी शंभू.
आबासाहेब, ये धुआं कब खत्म होगा आबासाहेब?
जब तक स्वराज की आग जलती रहेगी, ये धुआं भी उड़ता रहेगा शंभू.
कसा वाटला रे?
एक नंबर मूवी आहे. कडक.
मजा येते का?
मग अजून अर्धा भाग बाकी आता. अख्खा बघून जाऊ. अर्ध्यांश जाशील ना तर लय मारे.
तू जाशील, मी नाही.
मजा म्हणजे भाई काय इतिहास आहे महाराजांचा. आपल्या नवीन पिढीने बघितलाच पाहिजे.
हो.
ऍडव्हर्टाईज लागले का हो कपल?
नीलॉन्स अचार,
इंटरवल आहे,
हा,
कहीं न जाओ, देश
इंटरवल.
ऍडव्हर्टाईज
घुमाओ.
ऍडव्हर्टाईज लावले. कापून दे लवकर लवकर. गाईज, जस्ट मूवी बघून आलोय बाहेर. भाई असं वाटत होतं ना, खूप भयानक म्हणजे परिस्थिती होती ते पहिल्याच्या काळामध्ये. जेव्हा शंभूराजे होते ना, तेव्हा आपण खरोखर म्हणजे ज्यां त्यांनी एवढं सहन केलं ना आपल्यासाठी, ते कोणीच करू शकत नाही. आणि तसं पुन्हा व्यक्तिमत्व येणं म्हणजे येऊच शकत नाही तसं. कसं वाटलं रे भाई? मला तर भाई मी तरी येडा झालो भेंडी पिक्चर बघून खरोखर.
भारी होता रे पिक्चर.
भाई पिक्चर एवढा इमोशन्स आहेत ना पिक्चरमध्ये भाई, म्हणजे तो मूवी नाही, पूर्ण रियालिटी आहे महाराजांवरती केलेली.
शेवटला थोडा. हा,
आणि खरोखर एकदा तरी तुम्ही हा मूवी बघितला पाहिजे. भरपूर सुंदर मूवी होता. आणि असे मूवी मात्र आपण भरपूर सारे स्किप करतो, पण हे मूवी मात्र आपल्या यंग पिढीला दिसले पाहिजे कसे होते शंभूराजे आणि त्यांची एवढी शक्ती वगैरे तर मी तर बोलेल एवढी कोणामध्ये नसेल, कारण की त्यांचं डोळे, जीभ वगैरे सगळं काय काढताना म्हणजे जसं दाखवलं, जसं इतिहास आहे ना तसं पूर्ण का नाही आपण लवकर इतिहास वाचायला बघत नाही, मात्र तुम्ही मूवी तर दोन तीन तास बघूच शकता. त्याच्यामुळे पूर्ण इतिहास दिलाय आपला भाई. एवढा सुंदर मूवी होता ना, म्हणजे मी सांगू नाही शकत. लिटरली सगळेजण आतमध्ये रडत होते भाई. आम्ही तर एकदम इमोशन झालेलो एवढा मूवी बघता बघता. नक्की तुम्ही एकदा बघा. हा मूवी माझी बघायची भरपूर इच्छा होती आणि आताच रिलीज झाला आणि लगेच आम्ही बघितला सुद्धा. तर सध्या तर मी निघूयात घरी. मी आता दादा वगैरे वहिनी वगैरे सांगेल कसं वाटला मूवी, आणि त्यांना पण ते पण नक्कीच येते बघायला, कारण की त्यांना कोणताही मूवी आला का ते बघतात. मात्र मी महाराजांच्या मूवीची म्हणजे भरपूर वाट बघत होतो आणि ते मूवी आल्यानंतर पटकन बघितला मी पटकन जाऊन. चला आता निघूयात आपण.
आगे से राइट टर्न, पीछे पीछे,
कुठून? इकडून नाही का sir?
Rocking roll, rocking roll, hello hello, rocking roll.
अरे चित्ते.
हाँ, आगे दो लेडीज खड़ी है. Okay, thank you, nice to meet you.
चला निघूयात आता बाहेर.
वाकडा इकडं बाबला हिरो हिरो पाला Roshan Sante आ रहा है, झुकेगा नहीं साला.
कुठून टाकू?
यार फायनली निघालो बाहेर. सो गाईज जस्ट घराच्या इथं आले, गाडी लावू आता इथं आपण पार्क करू. लगेच जिमला निघायचं आहे. भूषण आपल्या बरोबर आज जिमला येणार आहे.
नाही, मी नाही.
चल ना रे भूषण, मी कसे जिम करतो बघ ना, फक्त कसं मारतो मी.
I am not interest.
Gym जिमला नाही येत बाई, काय माहिती काय होतं.
Julie
चला जुली जुली, अरे चल तिकडे, तू कशाला येतो? तू का जुली आहेस? <laughs> चल जुला आहेस, जुली आहे. सध्या तर आपलं रूम या साईडला आहे, चालीमध्ये झोपतो मी आमचे. <laughs> असत
लाट चालू आहे.
असून दे, लाईट बिलचं टेन्शन नाही इथं. हे आपला रूम आहे चालीमधला. तर आता लाईट बीट लावतो जरा कालोखान. सध्या सध्या आपण इथंच राहतो कालोखान.
तो काय
हे माझा मस्त पैकी बेडरूम आहे, दोन दोन एसी आहेत बघा, एक दोन.
सांगेला हाकलून तिकडनं.
विषय खोल आहे. चला कपडा पटापट काढतो आणि लगेच जिमला निघायचं होतं आपल्याला.
कुठं दोन येशे
भाऊ नारळ नारळ चड्डी खा या, पान नारळ कसं आहे?
खाऊन तर दे.
<laughs> कसं आहे? हा मग काय सगळे घेतो का इकडे? सध्या चालू आम्ही जिमला. भूषणला पण आज जिमला घेऊन जातो, बघू आज. आता तुम्ही बोलताल या कपड्यांवरती कुठे जिमला. आज मी ऑलरेडी बाहेर गेलेलो, बोललो कपडे कशाला चेंज करा, चेस्टच मारायचे तर घेतो, बेंच प्रेस करतो, पटापट मारतो आणि मग लगेच येतो. वर्कआउट थोडा कमी करायचा आज आम्हाला, थोडंसं बाहेर जायचं त्याच्यामुळे. तर बघू शकता भूषण, तू पण करशील वर्कआउट?
नाही, मी तुला सपोर्टला येतोय.
काय सपोर्ट देशील?
चेस्ट मारायचा ना तुला.
हा मग
I do that but I am पकडिंग your dumbbell.
चला बघूयात, जाऊयात आता जिम मध्ये. भरपूर दिवस झाले जिमचा ब्लॉग पण नाही शूट केला, तर आज करेल भूषण आपला शूट. चलो तर काय झालं आता आपण जिमच्या इथे
फायनली आज खूप मेहनत करणार आहे रोशन, बघू ते चेस्ट वाढते की नाही.
आईला इथे गाडी लावून घेऊ पहिला. तर गाईज जस्ट जिम मध्ये आलोय, आता पटापट वर्कआउट करूयात आपण. आज मारणार आपण चेस्ट, भाऊ काढणार आहे आपला व्हिडिओ. चला तर पटापट वर्कआउट करू.
जिम मध्ये असे कपडे घालून आलाय जसं काय पोरगी बघायला आलाय. बघा एवढं मन लावून करतोय. रोज जर आला तर किती भारी बॉडी होईल भाईची. असंच रोज मन लावून कर, अजून खतरनाक body.
Seconds is burning a hole in our racing hearts. I wish we could find the space, a great escape, where we could finally break the mold. If it's us that we wanted, happy after the fall. And I don't wanna change it all. And I don't wanna change it all.
And I don't wanna change it all. Seconds is burning a hole in our racing hearts. I wish we could find the space, a great escape, where we could find a
तर गाईस, आता पैशाने घेतलेली ती फ्रुटी दाखवण्यासाठी आम्ही व्हिडिओ काढतोय. आता बघू शकता तुम्ही, भाईचा वर्कआउट झाला, आता जरा एनर्जी ड्रिंक
<laughs> चला काय पण बोलता का आता, काय ऐकू नका, पागल झाला.
एनर्जी. बघा कसा मेहनत केली आज रोशनी, भरपूर मेहनत केलेली वाटतं आज. काय बोलशील, मेहनत केल्यानंतर दम किती दमलास?
मेहनत नाही दमलो,
असं जर रोज करशील ना, अशी बॉडी होती संग्राम सारखी.
रोज करतो.
संग्राम
<laughs>
बिग बॉस.
चल चल, हे तुझ्यासाठी घेतले.
Okay brother. गाईस, आम्ही गाडी इथं लावलेली, तर हा रस्ता बघा कसा आहे,
रस्ता दाखवतो. <laughs>
एकदम छान रस्ता आहे. गाडीची चावी पण माझ्याचकडे, चावी पडायला लागली, लॉक तर खोलू दे. हे बस र. गाईस, बसलाय आपला भाई.
बघ. हा आईला बरं वाटलं रे.
सगळीकडे उजाला उजालाच पाहिजे याला.
हो लय घाम येतो रे यार.
मेहनत केल्यावर घाम येणारच, रोज करतोस मेहनत.
मग मी असं मेहनत करत नाही कसं आल्या. जरा बॉडी फिटनेस बिटनेस वरती थोडं दुर्लक्ष होतं रे माझ्या कामामुळे.
मग
पण मी नाही असं ठरवलं आता काम धंदा थोडा कमी करू, स्वतःवरती पण ध्यान दिला पाहिजे.
हा असं तर किती वेळा बोललास तू असे.
ए साल्या तिचे पर दोन्ही पण इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये, हेल्थ पण आणि पैसे पण.
या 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 इन्शुरन्स पण
<laughs> झाल्या. इन्शुरन्स कोणता?
fitness. This is she is guy
This is guy कोण?
number one fitness boy.
Number one बोलतोस गाय. तू पण ये ना जिमला यार.
मी जिम केली ना सगळे घाबरतील म्हणून मी येत नाही इथं
कशाला घाबरते? याने गाडी बघ ना कशी लावली यार, कोण आहे का माहिती.
यार.
चला तर गाईस डायरेक्ट आता घरी. तुला कुठं तुझ्या घरी सोडू का? येतो माझ्या इथे.
मी आता घरी जातो.
चल ना मॅगी खाऊ जाऊ.
नका खाल्ली मी मॅगी, तूच खा.
चाव्या पाडते.
हे फेकू का?
हा ते फेक, त्या का कामाचा नाही. चल ये घरात.
तर काय फायनली नॅपकिन पण आमचा एकदम असा भिजलाय की वाटलं पाहिजे घरच्यांना की मेहनत करून आलाय पोरगा.
चुप रे.
वहिनीला पण वाटेल खरंच भाऊ जिम केली भाऊनी आज.
मग नाही केले का? आता वहिनीने बघून या साईडला काय बनवायला घेतलं आपल्याला. या साईडला बघू शकता कारल्याची भाजी आज मला खावणार वाटतं, दुसरं काय नाही का?
ते खायचं ते खा.
कारल्याची भाजी वहिनीसाठी का असेल, आमच्यासाठी दुसरं पापलेट बिपलेट आणल्या आणि कालूसाठी तर काय खायला आणायचं आहे. तो बघ कसं बघतो वरती. कालू काय तुला काय वाटलं बाबा?
मोबाईलमध्ये काय पिक्चर?
आता पटापट जेवण करून घेऊया, जेवणाचा टाइम झाला. आज जेवणाला पक्का डेंजर आहे. हे पोचे तर वाटतं सकाळ्यांचेच आहेत. सकाळ्यांचेच काय?
सकाळ्यांचं पोची आहेत आता बापरे
सकाळी मी तर पोचे वापस खाणार. पापलेट आज मस्त तळल्या वहिनीने.
दे इकडे.
वहिनी याला कसला रवा लावलाय का? हा हे बस ना, बस ना यार, हे बस बस.
ए दे बेटा इकडे दे कोळी दे.
किती मस्त पापलेट आहे.
अरे बेटा इकडे दे ना.
हा
बाई.
दादा कुठे आहे?
एक
तुलाच ना माहिती कधी दिले?
दे. त्याला आधी बोलतो बिया दे.
आठ दिवसात चिकन ठेवले वहिनी. बस नाही तर ना वरती देणार का जेवायला?
मला व्हेजच आहे, नॉनव्हेज नाही खात.
खाता ले खाता आई डेंजर.
नाही, व्हेज व्हेजच द्या मला.
कार बाबा
त्यांना नकोय.
अरे खाता
मग काय आलं त्यांना?
नको नको, अरे नाही नको.
मुद्दा मग नाटका करता का?
तर
भूषणला उपास आहे, त्याच्यामुळे भूषण जेवत नाही. मात्र आपण घेऊ जेवण करून.
मी व्हेज खातो.
भूषणला भाजी दे ग वहिनी. हम्म.
कारले भाजी खाणारस तू?
हम्म.
भूषण कर ना, मी नाही.
म्हशीला तिथं कारल्या भाजी ना डाळ होतोय का?
हा, दाल भात खाईल मी.
हा का?
तुम्ही नाही खात?
आणि काय केलं काय ना
काय खाताय तुम्ही? <laughs> गेम पलटी करताय.
मी कसं खातो?
भारी.
बाबू टोप दे एक कोट्याचा.
आता आमच्या आई बघ कसं पोचे खाऊन. आई तू सकाळी पण पोचा नाही खाला ना का?
मला पक्का मोठा पोचायचा डोका वाटतंय.
याला लय आवडतं पोचे.
मोठ्या ना भेटला अजून.
तू बाहेर कुठे गेला तुला येत लागतं, तू याचीच आठवण काढतो ना, हे भेटत नाही कुठं बाहेर.
आवडतो मला. आंबा टाकायला पाहिजे होता, अजून मजा आली असती. हा आंबावाला
आंबा नव्हतं.
ही मांजर नाही खात का रे तुमची नॉनव्हेज?
बघा कसला दोन दोन ताट घेतो.
हा,
काय खात होता?
नको रसा घ्यावा.
देतो खाल्लं.
तुम्ही नाही खात मच्छी का?
मंगळवार मंगळवार.
आईला पण उपास होतो तुझ्यासारखा.
हा का?
जस्ट जेवण वगैरे झालंय, आता झोपायचा टायमिंग झाला. ऑलरेडी भरपूर टाइम झाला. आज मूवी पण बघितला, जाम मजा आली. जेवायला तर एकच नंबर होता. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. माय चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज.